नमस्कार मित्रांनो, डॉक्टर दिघे न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पुन्हा एक आपण नवीन माहितीचा व्हिडिओ घेऊन येत आहोत. आपण साधारणपणे गेल्या 7 वर्षापासून सिडको, म्हाडा, PMRDA तसेच सरकारी वेगवेगळ्या योजना असतील त्यांच्या संदर्भात तसेच प्रायव्हेट बिल्डर या संदर्भामध्ये आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती देत असतो. आज आपण CIDCO BAMANDONGARI स्टेशन जवळ म्हणजे व खारकोपर स्टेशन जवळ जे आंतरराष्ट्रीय नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या अगदी जवळ आहे, पहिलं स्टेशन आहे त्यापासून, त्यामुळे निश्चितपणाने फायदेशीर असणारा अशा सिडको गृह प्रकल्पासंदर्भामध्ये माहिती घेणार आहोत. आज आपण गेल्या 7 वर्षापासून आपण सिडको इतर चॅनलप्रमाणे फक्त आपण एखादी माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देत नाही आहोत, तर